नमस्ते फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या Marathi vlog चॅनलमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर तुम्ही बघू शकता की माझी आई आलेली आहे, तर तिच्यासोबतच आज मी तुम्हाला भेटवणार आहे. तर तोच व्हिडिओ राहणार आहे. तर नक्की व्हिडिओला कंटिन्यू करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर व्हिडिओला केलेली आहे सुरुवात, तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे माझी आई आलेली आहे मला भेटायला आणि ती आता गावाला जाणार आहे, म्हणून ती 2 दिवस माझ्या घरी राहायला आलेली आहे. तर येताना तिने ज्वारीच्या ज्या देशी शेंगा असतात ना बघा, त्या घेऊन आलेली आहे. तर मला ह्या देशी शेंगांची भाजी खूपच आवडते, तर तिला माहीत आहे म्हणून ती येताना घेऊन आली होती. तर माझी आई अशी तर एकाच शहरात आम्ही राहत असतो, जास्त काही लांब राहत नाही, 15-20 किलोमीटरच्या अंतरावरच ती राहत असते, पण अधूनमधून भेटायला येत असते. तर आता गावाला जाणार होती म्हणून महिनाभर आता काही भेट होणार नाही, म्हणून ती मला भेटायला आली होती. आणि भाऊसुद्धा त्याच्या कामासाठी 2 दिवस बाहेर जाणार होता, म्हणून ती 2 दिवस इथेच माझ्या घरी राहणार होती. तर इथं चालू होत्या आमच्या गप्पा मारणं आणि शेंगासुद्धा सोलण्या होत होत्या. तर असंच असते, आई आले की आपला वेळ कुठे जातो माहीतच पडत नाही. आणि गप्पा मारत मारत आम्ही सर्व शेंगासुद्धा सोलून टाकल्या होत्या. आणि आपण कितीही मोठे झालो तरी आपल्या आईची माया काही सुटत नाही, शेवटी आई ते आईच असते. आणि रोज तर घरामध्ये मी एकटीच असते आणि आई आल्यामुळे 2 दिवस कुठे निघून गेले मला माहीतसुद्धा पडलं नाही.
ही आहे माझी आई, 2 दिवस आलेली आहे राहायला. <laughs> 2 दिवसानंतर जाणार आहे घरी. <laughs>
आणि अशाच प्रकारे गप्पा मारत मारत आम्ही दोघींनी दुपारचं जेवणसुद्धा केलं. तर अशी तर रोज मी एकटीच जेवण करत असते आणि कुणी जर सोबत असलं तर एक पोळी आपल्याला शिल्लकच जाते. आणि गप्पा मारत मारत आम्ही दोघींनी जेवण संपवलं. त्यानंतर आम्हाला जायची होती काही खरेदी करायला, कारण आई जाणार होती गावाला, त्यासाठी मावशीने इकडच्या साड्या सांगितल्या होत्या, तर त्याच घ्यायला आम्हाला जायचं होतं. तर इथे बघू शकता आम्ही आलेलो आहोत शॉपमध्ये. तर तुम्हाला तर माहीतच असेल सुरतमध्ये साड्या खूप अशा छान छान मिळतात आणि स्वस्तही मिळतात. तर सुरतमध्येच खूप साऱ्या फॅक्टरीसुद्धा आहेत, तर इथेच साड्या तयार होत असतात, त्यामुळे इकडच्या साड्या खूप सुंदर असतात आणि स्वस्तही मिळतात. जशा तुम्हाला साड्या पाहिजेत तशा इथे मिळून जातात.
तर साड्या आणलेल्या आहेत गावाला नेण्यासाठी, ते मी तुम्हाला दाखवते आता.
मस्त आहे साडी.
मस्त आहे. तिन्ही मस्त आहे. मला तर आवडलं आहे. तुला काय माहीत आवडलं. मस्त आहे. पोस्टर नाही आले पण का एकच याच्यावर आहे. मस्त आहे. आवडून तुला. बापरे बाप, जरीवाली.
तर खूप साधी भोळी आहे माझी आई, तिला जास्त काही नटापटा आवडत नाही. तर इथं माझ्या मावशीने 3 साड्या सांगितल्या होत्या, तर त्या मी आणल्या आहेत. आणि माझ्या मावशीला माझी पसंत खूपच आवडते, त्यामुळे तिने सांगितले होते तुझ्या पसंतच्या साड्या आईजवळ पाठवून दे, तर त्याच मी घेतलेल्या आहेत.
खोल ना, काय होते, खोल. सगळं खोल, फक्त ते नको खोलू. पोस्टर कागद आहे तिच्या अंगावर.
अशा प्रकारे पूर्ण साडी आहे आणि हा त्याचा पदर आहे.
ते हे काय
डबल कलर मध्ये.
काय म्हणतात ते बी दाखवत, जाम ब्लाऊज पीस. मस्त आहे साडी. हे मस्त आहे. मला तर तिन्ही आवडल्या. आवडतील तिले. पतलीच आहे, मला वाटलं जाडी का काय. ते बी पतली.
पूर्ण साडी अशा प्रकारे आहे. कॉन्ट्रास्ट कलर मध्ये ब्लाऊज आहे.
ग्रे.
लय मस्त दिसेल ब्लाऊज.
ब्लाऊज मस्त दिसेल, शिवलं पाहिजे चांगलं. पट्ट्या येते त्या बायावर मस्त.
एकदम अलग कलर आहे याच्यावर आहे ब्लाऊज आहे, बुट्टीवाला ब्लाऊज आहे.
असं आहे का बुट्टी. साड्यावर तर लिहिलं आहे नाव, हे काय म्हणतात त्याचं, किंमत आपली याची साड्याची अशी घालता येईल.
तर तुम्ही बघू शकता खूप छान छान साड्या आम्ही आणलेल्या आहेत आणि 3च साड्या आम्हाला सांगितल्या होत्या मावशीने, कारण तिथे आता लग्न आहे तर लग्न वगैरेमध्ये नेसायला तिने 3 साड्या सांगितल्या होत्या. तर बघा ही साडी गाजरी कलरची आहे आणि खूप सुंदर आहे, पूर्ण साडी भरलेली आहे. आणि बघा आता जसे साड्या निघलेल्या आहेत पैठणी टाईपच्या, तर त्यामधली जी साडी आहे आणि याचा पालवसुद्धा म्हणजेच की पदरसुद्धा खूप सुंदर भरलेला आहे. पूर्ण साडी अशा प्रकारे भरलेली आहे आणि जास्त जाडसुद्धा नाही, पातळच आहे, म्हणजे की नेसायलासुद्धा बरं पडते, जास्त गरमीसुद्धा होत नाही. तर अशा प्रकारे मी 3 साड्या आणलेल्या आहेत. तर तुम्हाला यातून कुठली साडी आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही जी साडी तुम्ही बघत आहात ती मला फक्त 800 रुपयाला पडलेली आहे आणि तुम्ही बघू शकता दिसायला खूप सुंदर अशी आहे. तर अशा प्रकारे मी 3 साड्या आणलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता वेअर केल्यावरती याचं लुक इतकं सुंदर येणार आहे की विचारूच नका. इतक्या सुंदर सुंदर साड्या आहेत. बघा याचा पदरसुद्धा किती छान आहे. तर मला तर खूपच आवडलेल्या आहेत साड्या. आणि ही बघा दुसरी ग्रे कलरची आहे. तुम्हाला कॅमेरामधून थोडासा कलर वेगळा दिसत असेल, म्हणजे की ब्लू कलर दिसत असेल, पण हा ग्रे कलरची साडी आहे. आणि हल्ली तर ग्रे कलरच्या साड्या खूपच वापरण्यामध्ये येत आहेत आणि मला सुद्धा ग्रे कलर खूपच आवडतो. तर अशा प्रकारे मी साड्यांची खरेदी केलेली आहे. तर तुम्हाला या तीनही साड्यामधून कुठली साडी आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा अशाच गप्पा मारत मारत आईचे 2 दिवस कुठे निघून गेले मला माहीतसुद्धा पडले नाही. आणि शेवटी 2 दिवस राहून आई निघून गेली गावाला, म्हणजेच की आता तर घरी गेलेली आहे, पण तिथून ती गावाला जाणार आहे संडेच्या दिवशी. तर असा होता माझा आजचा हा छोटासा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि तुम्हाला माझे व्लॉग पाहायला आवडतात की नाही ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन